गांधीची पुढे न जाणारी गाडी या ठिकाणी तयार झाली आहे. आणि म्हणून मोदीजींच्या गाडीमध्ये प्रत्येकाला जागा आहे, प्रत्येकाचा विकास होणार आहे. प्रत्येकाला विकासाकडे नेणाऱ्या गाडीत जर बसायचं असेल तर अशोक नेतेच्या कमळाचं बटन दाबलं की आपण मोदीजींच्या गाडीत बसणार आहोत, आणि दुसरं कुठलं बटन दाबलं की फक्त इंजिन पाहायला मिळणार आहे, बसायला जागा मिळणार नाही. अशा प्रकारची परिस्थिती आज आपल्याला पाहायला मिळते आहे. बंधू भगिनींनो, गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी भारताला बदललं. या भारतामध्ये नारे दिले जायचे गरिबी हटावचे, गरीब हटले पण गरिबी नाही हटली. इंदिराजींनी नारा दिला, नेहरूजींनी नारा दिला, राजीवजींनी नारा दिला, सोनियाजींनी नारा दिला, राहुलजी पण नारा देतात. प्रत्येकाने नारा दिला गरिबी हटाव, पण हे गरिबी हटवू शकले नाहीत. यांनी आपल्या चेला चपाट्यांची गरिबी हटवली पण सामान्य माणसाची गरिबी हटवू शकले नाहीत. पण एक सामान्य चहा विकणाऱ्याचा पोऱ्या या देशाचा पंतप्रधान झाला तर गरिबी हटवण्याकरता गरीब कल्याणाचा अजेंडा या देशामध्ये मोदीजींनी लागू केला. दहा वर्षातला चमत्कार बघा, दहा वर्षामध्ये मोदीजींनी या देशातल्या पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर काढलं. जे पंचवीस कोटी लोक गरिबी रेषेखाली होते त्यांच्या जीवनात दहा वर्षात परिवर्तन केलं. दहा वर्षामध्ये वीस कोटी लोक जे झोपडीमध्ये राहायचे, जे कच्च्या घरामध्ये राहायचे, अशा वीस कोटी लोकांना मोदीजींनी पक्क घर दिलं. दहा अकरा कोटी घरांमध्ये ज्या ठिकाणी शौचालय नव्हतं, अकरा कोटी घरं म्हणजे पंचावन्न कोटी लोक, त्या अकरा कोटी घरांमध्ये शौचालय नव्हतं, त्या अकरा कोटी घरांमध्ये मोदीजींनी शौचालय बांधलं. ज्या दहा कोटी घरांमध्ये चुलीवर स्वयंपाक व्हायचा, त्या दहा कोटी घरांमध्ये गॅस देण्याचं काम मोदीजींनी केलं. आपल्या स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतर पन्नास कोटी लोक असे होते ज्यांच्या घरामध्ये पिण्याचं पाणी येत नव्हतं. आमच्या माता भगिनींना हंडा घेऊन विहिरीवर नाहीतर नदीवर जावं लागायचं. त्या पन्नास कोटी घरांमध्ये पिण्याचं शुद्ध पाणी नळाच्या माध्यमातून देण्याचं काम हे या ठिकाणी मोदीजींनी केलं. पंचावन्न कोटी लोकांना आयुष्यमान भारताच्या माध्यमातून कार्ड दिलं आणि पाच लाखापर्यंत सगळा इलाज मुफ्त करण्याचा निर्णय घेतला. आज मला हजारो हजारो लोक भेटतात, आणि मला म्हणतात मोदीजींना आम्हाला आशीर्वाद द्यायचे आहे. मी विचारतो का द्यायचे आहे? म्हणतात आमच्या घरी बिमारी होती, पैसा नव्हता, आम्हाला वाटायचं आता बिमारीने मरावं लागेल, कोण पैसा खर्च करेल, पण मोदीजींनी आमच्याकरता पैसा खर्च केला, आमचं ऑपरेशन झालं, आम्ही या ठिकाणी जिवंत आहोत. कोणाचं डोळ्याचं ऑपरेशन झालं, कोणाचं खुब्याचं ऑपरेशन झालं, कोणाचं गुडघ्याचं ऑपरेशन झालं, कोणाचं हायड्रोसिलचं ऑपरेशन झालं, कोणाचं हार्टचं ऑपरेशन झालं, कोणाचं किडनीचं ऑपरेशन झालं. आज गरीब माणसाला माहिती आहे माझे मोदीजी आहेत, मला इलाजाबिना मोदीजी मरू देणार नाहीत. आज आपण बघा, जो आमचा फुटपाथ दुकानदार आहे, जो आमचा गरीब आहे, पान ठेलेवाला आहे, हात ठेलेवाला आहे, अशा लोकांना मोदीजींनी कोविड नंतर आपल्या पायावर उभं केलं आणि स्वनिधीच्या माध्यमातून त्यांना देखील पैसा दिला. आपण पाहू शकतो आमच्या महिला या ठिकाणी आहेत. मोदीजींनी आठ लाख कोटी रुपये पंच्याऐंशी लाख महिला बचत गटांना दिले आणि महिलांना आपल्या पायावर उभं करण्याचं काम केलं. आज आपल्या घरातले जे वयस्कर लोक आहेत, जे आमचे म्हातारे लोक आहेत, अशा वयोवृद्ध लोकांकरता वयोश्रीची योजना आणली. कोणाला चष्मा पाहिजे तर चष्मा दिला, कानाची मशीन पाहिजे तर कानाची मशीन दिली, कवळी पाहिजे तर कवळी दिली, हातकाठी पाहिजे तर हातकाठी दिली, खाली बसता येत नाही तर कमोड देखील दिला. या सगळ्या गोष्टी आमच्या सिनियर सिटीजनला त्या ठिकाणी मोफत देण्याचं काम केलं.